Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवाजीनगर पोलिसांची चार ठिकाणी धडक कारवाई, गॅस रिफिलिंग व सुगंधी तंबाखू विक्रेते जाळ्यात. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने बुधवारी इचलकरंजी शहर अवैध गॅस रिफिलिंग, गॅसची कृत्रिम टंचाई निर्माण करून विक्री तसेच सुगंधी तंबाखू मावा विक्री करणाऱ्यावर एकाच दिवशी सलग कारवाई करत चार स्वतंत्र गुन्हे नोंदवले. पहिल्या प्रकरणात मोहम्मद अली मलिक शेख, वय वर्ष पंचावन्न, राहणार कबनूर हा कोणताही परवाना नसताना घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस लहान टाक्यामध्ये भरून विक्री करताना पकडला. त्याच्याकडून सहा हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्याच्या विरोधात जीवनावश्यक वस्तू कायदा स- कलम तीन सात प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. तसेच दुसऱ्या कारवाईत हेमंत पवार, राहणार शापूर हा बाळूमामा पान शॉपमध्ये अवैध मावा तयार करून विक्री करताना मिळून त्याच्याकडे सतराशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त झाला. तिसरी कारवाई शिवाजी शंकर बोंगाडे, राहणार जवाहरनगर यांच्यावर झाली असून त्यांच्याकडून सतराशे पंच्याहत्तर रुपयाचा सुगंधी मावाचा साठा जप्त करण्यात आला. चौथ्या प्रकरणात अनिकेत बाळासाहेब लोखंडे, राहणार कबनूर हा जयश्री पान शॉपमध्ये मावा विक्री करताना मिळून तेवीसशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या तिन्ही प्रकरणामध्ये टोबॅको ऍक्टनुसार गुन्हे दाखल करून घेण्यात आले. कारवाई प्रभारी पोलीस निरीक्षक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक आयुब मुजावर, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने तसेच पथकातील प्रमोद चव्हाण, प्रदीप पाटील, विशाल चौगले यांनी सहभाग नोंदवला. पोलिसांची ही मोहीम ही मोहीम शहरातील अवैध गॅस रिफिलिंग व तंबाखू विक्रीवर निर्बंध आणणारी ठरली आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.